ते यश आपल्याला जर साजरं करता येत नसेल तर त्या यशाला अर्थ नसतो. की अशा मुलांना स्वतःचे निर्णयच घेता येत नाही. तुम्ही जामवंत आणि हनुमंताची गोष्ट ऐकली असेल.
श्री मनोज गोविंदवार सर हे आपण फाउंडेशनचे संस्थापक आहेत, जे युथ मेंटॉर म्हणून देखील ओळखले जातात. मोटिवेशनल स्पीकर देखील सर आहेत, ज्यामध्ये जिंदगी की बॅलन्स शीट, आपण आणि आपली मुले, लव यू जिंदगी, चलो युवा कुछ कर दिखाए या विषयावर शेकडो व्याख्याने सरांनी आतापर्यंत पूर्ण महाराष्ट्रात केलेली आहेत. सोबतच सर ट्रेनर देखील आहेत. यामध्ये public speaking and communication skill, parenting, personality development, creative writing skill, creative education, anchoring and voice culture या विषयावर देखील सरांचे ट्रेनिंग सेशन नियमितपणे होत असतात. सर उत्कृष्ट मुलाखतकार देखील आहेत. तरुणाईच्या वेगळ्या वाटा या प्रसिद्ध शोमध्ये सरांनी जवळपास 100 पेक्षा जास्त मुलाखती घेतल्या, ज्यामध्ये डॉक्टर प्रकाश बाबा आमटे आणि राज ठाकरे यांचा देखील समावेश होता. सोबतच सर लेखक देखील आहेत, ज्यामध्ये मी एक स्वप्न पाहिले, फिटे अंधाराचे जाळे, स्वप्नवेडी माणसे, स्पर्श चंदनाचा, माझ्या आयुष्याचे महाभारत, करिअर डायरी आणि करिअर आयकॉन्स हे सर्व जे पुस्तके आहेत त्याचे सर संपादक आहेत. सोबतच मंथन राज्यस्तरीय परीक्षेमध्ये ज्यांनी राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय गुणवत्ता यादीमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलंय त्यांच्या सत्कारासाठी इथं जमलेलो आहोत. तर सर्व सत्कार मनोज गोविंदवार सर यांना विनंती करतो की आपल्या मार्गदर्शनाचे काही शब्द विद्यार्थ्यांना मिळावे.
मंथन वेलफेअर फाउंडेशनचे माझे तरुण मित्र संदीप पाटील सर, आदरणीय झांबरे मॅम, खूप छान काम ज्यांचं आहे त्या बारी मॅम, सगळे पालक ज्यांना आपल्या मुलांच्या कर्तृत्वाचा अभिमान आहे, चेहऱ्यावर दिसतो सुद्धा आहे, आणि माझे छोटे छोटे हे दोस्त. आपण कितीही मोठं यश मिळवलं आणि ते यश आपल्याला जर साजरं करता येत नसेल तर त्या यशाला अर्थ नसतो. आज इतका आनंदाचा दिवस आहे. आता पालक सोबत आलेत म्हणून की काय, पण मुलं जरा बुजल्यासारखी बसलेली आहेत. तर आपण सुरुवातीला जरा उत्साह, ऊर्जा, आत खळाळणारं चैतन्य याचा थोडासा अनुभव घेतला पाहिजे. म्हणून थोडं मुलांना मोकळं करण्यासाठी मी एक पहिली ऍक्टिव्हिटी घेतो, मग आपण थोडासा संवाद साधू. तर पालकांनी सुद्धा सहभागी व्हावं. आयुष्याच्या या टप्प्यावरती एक गोष्ट लक्षात आली की जगातली यशस्वी माणसं कोण आहेत आणि हे जीवन कशासाठी आहे, तर असं कळतं की तुम्ही खूप पैसा कमवला, फार मोठा बँक बॅलन्स गोळा केला, आपल्या लेकरांसाठी सबंध आयुष्य तुम्ही त्या समईसारखं जाळत आहात, पण त्या आयुष्यात नुसतं जळणं असेल, उजळणं नसेल, तर कठीण होत जातं. म्हणून बऱ्याच यशस्वी माणसांकडे पाहिल्यावर असं लक्षात येतं की नुसती पैसे कमवण्यासाठीची धडपड कामाची नाही, नुसती प्रॉपर्टी गोळा करायची आहे, फक्त आपल्या लेकरांची सिक्युरिटी करायची आहे, एवढं उपयोगाचं नाही, तर हा आयुष्यातला प्रत्येक क्षण आपल्याला आनंदाने जगता येतोय का, हे खूप महत्वाचं आहे. तर या परीक्षा तर होत राहणार आहेत, 12:30ला की 12ला सुद्धा परीक्षा आहे असं मी ऐकलं, तर या होतच राहतील. असे सोहळे पण तुमच्या मुलांचे होतील, याच्यापेक्षाही मोठे होतील. पण सगळ्यात महत्वाचं असतं आपल्या आयुष्याची परीक्षा, आणि जी आपण पालक म्हणून देत आहोत. आपल्या आई-वडिलांनी सुद्धा अशी खूप मोठी मोठी स्वप्न पाहिली होती, तुम्हाला आठवत असेल. तुमचं बालपण पण अशाच थोड्याशा कुठल्या तरी यशामध्ये आपण यशस्वी व्हावं, परीक्षेमध्ये यशस्वी व्हावं यासाठी धडपडण्यात गेलं असेल. आणि मला खात्री आहे, किंबहुना माझं सर्वेक्षण आहे, फार कमी लोक या ठिकाणी असे असतील पालक की ज्यांच्या आईवडिलांना काहीतरी वाटत होतं यांनी हे करावं, यांनी ते करावं, तुम्ही सुद्धा स्वप्न पाहिली आणि आता ती स्वप्न, त्या इच्छा सगळ्या कुठेतरी खूप लांब पडलेल्या आहेत. आपण ते करतच नाही आहोत जे करायचं होतं. आणि अशी शक्यता बऱ्याचदा होत असते. तर मी सुरुवातीला या बालकांना, आपल्या छोट्या मुलांना, दोस्तांना मोकळं करतो आणि मग आपल्याशी थोडीशी हितगुज साधणार आहे. माझ्या मित्रांनो, मी पालकांनाही करायचे म्हणजे आईबाबांकडे सुद्धा तुम्ही लक्ष ठेवा ते करत आहेत की नाही. मी ज्या पद्धतीने इशारा करेन त्या पद्धतीने आपल्याला टाळ्या वाजवायच्या आहेत. कारण मी आल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं, इतकं मोठं यश तुम्ही मिळवत आहात, आईबाबांना प्रचंड तुमचा अभिमान आहे, पण टाळ्या मात्र वाजल्या नाही. तुमच्या टाळ्या वाजल्या की विजांचा कडकडाट झाला पाहिजे, बरोबर आहे की नाही? तर होऊन जाऊ द्या एकदा जोरदार. Thank you. खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद दडलेला असतो आणि सगळं शिकवत असताना या छोट्या गोष्टीतला आनंद घेण्याचा जर आपल्या मुलांना मिळत नसेल तर काहीतरी चुकतंय असा त्याचा अर्थ आहे. मला नेहमी असं वाटत आलं की श्रीमंत माणूस कोण आहे, तर ज्याला यश आणि पैसा याच्या पलीकडे जाऊन सुद्धा आनंद मिळवता येतो पैशांच्या शिवाय, तो जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस असतो. तर ते शिक्षण आपण आपल्या मुलांना देऊ शकू का, हे खूप महत्वाचं आहे. संदीप भाई आणि त्यांची टीम जे प्रयत्न करताय मुलांनी अकॅडमिक्समध्ये खूप पुढे जावं यासोबत सुद्धा, आणि माझं तेवढंच काम आहे संदीप भाई. मी असा इशारा करेन, म्हणजे मी एक म्हटलं की एका बोटाने टाळी वाजवायची, तुम्ही बघा किती मजा येईल तुम्हाला, आणि थोडंसं पुढच्या परीक्षेचं दडपण पण कमी होईल 12 वाजताच्या. एका बोटाने असा इशारा केला की दोन बोटांनी वाजवायची आणि तो आवाज ऐकण्याचा आपण प्रयत्न करूया. ठीक आहे, रेडी? सगळे तयार आहात का? आवाज नाही आला. हा, 1 2 3 स्टार्ट. शेती मातीवर बांधावर शेताच्या आपण असताना पक्ष्यांचा थवा जेव्हा उडत जातो ना कानाच्या जवळ.
ज्यांना.
मंथन वेलफेअर फाउंडेशनचे माझे तरुण मित्र संदीप पाटील सर, आदरणीय झांबरे मॅम, ज्यांच्याविषयी मी आज पहिल्यांदाच ऐकलं, पण खूप छान काम ज्यांचं आहे त्या बारी मॅम. जरासा मोठा तर या पत्र्यावर पडताना पावसाचा येणारा आवाज, पाऊस त्याचं काम नाही करताय तर आपण करायला पाहिजे. आणि मोठ्या मोठ्या गारांचा, मोठ्या दिंबांचा आवाज. Thank you so much. तर या सगळ्या धकाधकीत हे आनंदाचे क्षण आपल्याला शोधायचे असतात, हे क्षण आपल्याला मिळवायचे असतात. जगणं यात सुद्धा आहे. तर परीक्षेत तुम्ही सगळेजण अभ्यासात हुशार आहात, हे मंथन फाउंडेशनच्या या व्यासपीठावर, या विचारपीठावर तर सिद्ध झालंय की तुम्ही अभ्यास केला, मोठी स्पर्धा होती, त्या स्पर्धेमध्ये तुम्ही प्रचंड यश मिळवलं आणि त्या निवडक लोकांपैकी तुम्ही एक आहात महाराष्ट्रातल्या आणि jalgaon जिल्ह्यातल्या, की ज्यांना मार्क्स कसे मिळवायचे हे खूप छान आता कळलेलं आहे. किंबहुना यापुढेही तुमचा प्रवास असाच सुंदर होणार आहे. ती जी टेक्निक आहे परीक्षेत यशस्वी होण्याची, ती तुम्हाला सापडली आहे. त्यामुळे तुम्ही आजच्या क्षणाला परीक्षेच्या दृष्टीने, तुमचं करिअर घडवण्याच्या दृष्टीने जे कुठलं पाऊल उचलणार आहात आयुष्यात पुढे, तर कदाचित अन्य कुठल्याही लोकांच्या तुलनेत तुम्ही जास्त पुढे असणार आहात, तुमच्या जास्त शक्यता आहे. समजा एखाद्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून नोकरी मिळवायची असेल तर तुम्ही मंथनच्या या सगळ्या प्रक्रियेतून हे सिद्ध केलंय की खूप मुलं असतील, हजारो मुलं असतील, त्या हजार मुलांमध्ये तुम्ही कदाचित जास्त पुढे असणार आहात. त्या सगळ्यांना तुमच्याशी स्पर्धा करायची आहे. ही प्रॅक्टिस तुमची आता झालेली आहे किंवा तुम्हाला ही प्रॅक्टिस सुरू ठेवायची आहे. तर सर्वप्रथम तुम्ही जे यश मिळवलं त्या यशासाठी मी तुमचं आणि तुमच्या पालकांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण हे सोपं नसतं, ते मला कधीच जमलं नव्हतं, त्यामुळे तुमचं जास्त कौतुक आहे मला. आणि मलाच काय, अनेक पालक असे असतील की ज्यांना आठवत असेल, अरे हे जे आपल्याला जमलं नाही ते आपल्या लेकरांनी करून दाखवलं. म्हणून बरेच पालक आपल्या सर्टिफिकेट्स फाईलमध्ये अक्षरशः कपाटात अशा ठिकाणी लॉक करून ठेवतात की जिथे पालकांच्या सर्टिफिकेट्स मुलांच्या दृष्टीसच पडणार नाही. होतं ना, मी आता हात वर करायला लावणार नाही कोणी कोणी असं केलंय.
तर ही आपली मुलं मुळात हुशार मुलं आहेत, त्यांचं काम ते करत आहेत. आता पालक म्हणून आपलं काम काय आहे? तर पॅरेंटिंगच्या क्षेत्रात काम करत असताना असं लक्षात येतं की आपण जितकं स्वातंत्र्य मुलांना देतो निर्णय घेण्याचं, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल जीवनामध्ये सगळ्यात जास्त महत्वाचं काय आहे, तर खूप मार्क्स मिळवणारी मुलं त्यांच्या आयुष्याच्या परीक्षेत मात्र खूप स्ट्रगल करताना दिसतात. याचं कारण हे असतं की अभ्यासाच्या नावाने मुलांनी किती अभ्यास करावा, कोणती पुस्तकं वाचावी, कुठल्या शाळेत जावं, कुठे क्लासला जावं, याचं नियोजन मुलं लहान आहेत म्हणून पालक करू शकतात. पण जसजशी मुलं मोठी होतात, आपल्या वयापर्यंत येतात, तेव्हा असं लक्षात येतं की अशा मुलांना स्वतःचे निर्णयच घेता येत नाही. अशा मुलांना जे यश सातत्याने मिळवत असतात परीक्षांमध्ये, त्यांना जीवनातलं अपयश पचवताच येत नाही. तर हे फार महत्वाचं आहे की आपल्या मुलांना अपयश सुद्धा पचवता आलं पाहिजे. त्याच्यासाठीच्या काही अशा परीक्षा आपण स्वतः घेऊ शकू का घरात, की ज्याच्यामध्ये कदाचित त्यांना अपयश येईल आणि त्या अपयशाला सुद्धा आनंदाने सामोरं जाण्याची क्षमता त्यांच्यामध्ये निर्माण होईल. आपण आपल्या मुलांना अशा काही संधी देऊ शकू का ज्या माध्यमातून मुलांना स्वतःचे निर्णय स्वतःला घेता येईल. आणि मला आनंद आहे, आज पालकांच्या नावाने खूप ओरड होते की पालक प्रचंड मार्क्सच्या मागे लागले आहेत, मुलांना त्यांनी बांधून ठेवलंय. पण माझा व्यक्तिगत अनुभव हा सुद्धा आहे की आजच्या पिढीतले पालक इतके चांगले आहेत आणि यामध्ये अनेक पालक असे असतील की जे मुलांना त्यांचा स्पेस देतात. आम्ही लहान असताना आम्हाला थोडीशी चूक झाली, माझ्या छोट्या दोस्तांनो, तुमच्या पालकांना विचारा, एवढीशी चूक झाली की पालक बदडून काढायचे अक्षरशः. धपाटा खाल्ला नाही असा एकही, म्हणजे माझ्या वयाचा कोणी मुलगा इथे नसेल, कुठल्या तरी कारणाने धपाटा खाल्ला असेल, कुठल्या तरी कारणाने आईने झोडलं असेल. त्या काळात असं वाटायचं की मारलं म्हणजे मुलं सुधारतात. मला या पिढीचं फार कौतुक वाटतं आत्ताच्या पालकांचं. फार क्वचित पालक मुलांवर हात उचलतात आणि मुलांवर हात न उचलणं, त्यांना दबावात न आणणं, त्यांच्यावर कुठलंही भावनिक कुठलंही प्रेशर, भीती निर्माण न करणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कारण मला आठवतं, आमची पिढी रस्त्याने जर जात असेल गाडीवरती, बाईकवर, आणि पुढे ट्रॅफिक पोलीस जरी दिसला हवालदार, तर त्याला सुद्धा बघून घाबरणारी आमची पिढी होती. त्याचं मूळ त्याच्यामध्ये आहे की आम्हाला कायम घाबरत घाबरत मोठं केलं गेलं. तर तुमचं मला कौतुक वाटतं की असं कुठलंही वातावरण नसताना पालकांचं मुलांना मारणं कमी झालंय, किंबहुना काही जणांच्या घरात बंद झालं आहे आणि ही गोष्ट मुलांना मोठी करते. तुम्ही जामवंत आणि हनुमंताची गोष्ट ऐकली असेल. आपण आपल्या घरातली ही मुलं म्हणजे हनुमंत आहे.
त्यांच्याकडे ते सगळं आहे ज्या गोष्टीची स्वप्न आपण बघतोय. फक्त कुठे आहे माहिती आहे? त्यांची जी पंख आहेत ना, त्या पंखांवरच आपला वार चाललाय, आपल्या अपेक्षांचा. प्रचंड अपेक्षा, घाई आणि कुणातरी शेजारच्याशी, आपल्याच कुटुंबातल्या कुठल्या तरी नातेवाईकाच्या मुलांशी त्यांची स्पर्धा आपल्या मनामध्ये सुरू आहे. आपली प्रतिष्ठा वाढावी यासाठीचं साधन म्हणून आपण मुलांना पुढे करतोय. आणि हे जे जे पालक करतात त्यांच्या मुलांचं भविष्यामध्ये त्यांचं भवितव्य फार कठीण आहे. अंधारात एवढं लक्षात घ्या. हे लक्षात येतं पुढे पुढे. आपल्याला असं वाटतं खूप शिस्त असली पाहिजे, खूप जास्त मुलांनी आपलं ऐकलं पाहिजे, याचे विपरीत परिणाम मिळतात हे आता आमच्या संशोधनात पुढे येत आहे. त्यामुळे मुलांना निर्णय घेऊ द्या, मुलांना मोकळा स्पेस द्या, विशेष करून मुलांना जास्तीत जास्त अभ्यासासोबतच मुलांना विविध स्पर्धांमध्ये, म्हणजे खेळ असेल, मैदानावर पाठवलं गेलं पाहिजे, स्विमिंग असेल, क्रिकेट असेल, जो कुठला खेळ आवडतो. आणि या पलीकडे जाऊन पालकांनी एक गोष्ट केली पाहिजे की मुलं अशा वयामध्ये आहेत की त्यांची स्वप्न तुम्ही मुळीच बघू नका की त्यांनी काय केलं पाहिजे. उलट थोडंसं CCTV सारखं आपण आपल्या मुलांचं निरीक्षण केलं पाहिजे की यांच्यामध्ये बेस्ट काय आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने सांगितलं की मुलांना या गुणांसोबतच, हे गुण तर आवश्यक आहे माझ्या छोट्या दोस्तांना, तुम्हाला मेहनत करायची आहे, तुम्ही जे शिक्षण घेत आहात त्यात तुम्ही अव्वल असलंच पाहिजे आणि ते तुम्ही करत आहात, पण यासोबतच वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम म्हणतं की अशा माणसांचं आता हे जग आहे. साधारणतः 2035 नंतर माणसांना जॉब्स मिळणं कठीण होत जाणार आहे. त्यांनी असा अंदाज वर्तवला आहे की 90% अपॉर्च्युनिटीज या माणसांसाठी नसतील, त्या असतील रोबोटसाठी. माणसांना जॉब कामाची गरज नाही. आणि आता आपण बघतोय ChatGPT तुमच्यापैकी कोणी वापरत असेल, नेट इंटरनेट कोणी वापरत असेल तर तुमच्या लक्षात येईल की मला एक छानसं भाषण जर इथे करायचं असेल, मी फक्त थोडंसं डिटेलिंग, दोन चार वाक्य, दोन चार वाक्यांची पण गरज नाही, दोन शब्द जर ChatGPT मध्ये टाकले, त्यांना कमांड दिली तर माझं 10 मिनिटांचं काय 10 तासांचं भाषण सुद्धा काही सेकंदांमध्ये तयार असतं. एक चांगली कविता मला माझ्या बायकोवर तिच्या वाढदिवसानिमित्त करायची असेल, आता मला कविता लिहायची गरज नाही, आता नवरा बायकोतली भांडणं ChatGPT सोडवेल. मी कमांड द्यायची की माझ्या पत्नीचं नाव अमुक आहे आणि तिच्यावर आता मला या तिच्या बर्थडे निमित्त मला कविता पाहिजे. 3 सेकंदांमध्ये तुमच्या पुढे जगात कुठेही नाही इतकी सुंदर कविता हजर आहे. म्हणजे लेखकांचं काम संपलं, कवींचं काम संपलं, ड्रायव्हरचं काम संपलेलं तुम्हाला माहिती आहे, अशा ड्रायव्हरलेस कार आलेल्या आहेत. अशा अनेक कंपनीज आहेत मल्टीनॅशनल सुद्धा जिथे CEO माणूस नाही.
रोबोट्स आहेत. मग अशा ठिकाणी आपल्या माणसांचं काय काम? पण वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने एक सांगितलं, तीच गोष्ट मला तुमच्या मुलांना सांगायची आहे. तर या जगामध्ये त्या माणसांचं महत्व अत्यंत वाढणार आहे. पारिमॅम काउन्सिलिंगमध्ये काम करतात, त्याच्यामुळे ते आपण त्यावर बोलू शकतील. त्या माणसांचं सगळ्यात जास्त महत्व आहे ज्या माणसांना माणूस म्हणून जगता येतं. मग माणूस म्हणून जगता येणं म्हणजे काय? तर स्पर्धेमध्ये, परीक्षेमध्ये यश मिळवायचंच आहे, पण त्यासोबत विचार करता येतो का? कुणासाठी तरी आपल्या डोळ्यामध्ये पाणी असतं का? आज परिस्थिती आहे, वृद्धाश्रमांची संख्या वाढते. लहानपणी मायबापांनी आपल्याला छळलं, म्हातारपणी मायबापांना आपण छळायचं, अशी संस्कृती निर्माण होते आहे. तर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम सांगतं की त्या माणसांची किंमत आहे. आणि मंगेश पाडगावकरांनी खूप छान लिहिलंय, माणूस म्हणजे कोण? तर डोळ्यात जेव्हा आसव असतात, डोळ्यात ज्यांच्या पाणी असतं, डोळ्यात जेव्हा आसव असतात तेव्हाच माणसं माणसं असतात. दुसऱ्याच्या दुःखाने जर आपल्याला दुःख होत असेल, दुसऱ्याच्या दुःखाने आपल्या डोळ्यात पाणी येत असेल, तर आपण माणूस आहोत. अशाच माणसांची किंमत असणार आहे येणाऱ्या काळामध्ये. त्या मुलांना डिमांड आहे पुढच्या काळात करिअर म्हणून, ज्यांच्याकडे क्रिएटिव्हिटी आहे, काहीतरी या हातांनी निर्माण करता येतं, त्या मुलांना डिमांड असणार आहे. ज्यांना कठीण परिस्थितीमध्ये खंबीरपणे त्या परिस्थितीचा सामना करता येतो त्यांची डिमांड असणार आहे. ज्यांना नेतृत्व करता येतं त्या लोकांसाठीच आता हे पुढचं जग आहे. तर यासाठी सुद्धा आपल्याला काही करता येईल का, याचा प्रयत्न पालक म्हणून आपल्याला सजगपणे करावा लागेल. आणि हे करत असताना करायचं कसं हा प्रश्न आपल्या पुढे राहतो. तर याच्यात दोन तीनच गोष्टी आहेत, त्या तेवढ्याच आपल्याला करायचं आहे. एक, मुलं अभ्यास करतायत हे तर सिद्ध आहे की त्यांनी यश मिळवलं, आपल्याही पुढे जाऊन मिळवलं. थोडासा अभ्यास आता पालकांना करायचा आहे की मुलं अभ्यास करताना दिसतायत, त्याच वेळेस आपल्यालाही एखादं पुस्तक कुठलं तरी छानसं उघडून बसता येईल का? अनेक घरांमध्ये पालकांची तक्रार असते, आमच्याकडे येतात की मुलं वाचतच नाही हो. मग त्यांना आम्ही विचारतो की तुमच्या घरामध्ये पुस्तकं आहेत का, लायब्ररी आहेत का? तर अशी कित्येक घरं आहेत ज्या घरामध्ये सगळं आहे, फ्रीज आहे, टीव्ही आहे, गाड्या आहेत, सगळं काही आहे, पण स्वतःची लायब्ररी नाही आहे. ते घर धोक्यामध्ये आहे. तर मुलांसोबत ती जेव्हा अभ्यासाला बसतात तेव्हा आई थोडंसं काम बाजूला ठेवून मुलांसोबत काहीतरी 15 मिनिटं तरी वाचायला घेऊन काही बसते का, यावरनं घराचं भवितव्य ठरणार आहे. कुठलं काहीतरी छानसं धार्मिक गोष्टींच्या पलीकडे जाऊन जे जीवनासाठी आवश्यक आहे असं काहीतरी आपण ऐकतो आहे का युट्यूबवर किंवा आणखी काही ठिकाणी. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट, तुमच्या घरामध्ये दररोज किती माणसं येतात, नातेवाईकांच्या पलीकडे जाऊ, आई वडील बहीण भाऊ यांच्या पलीकडे जाऊ, तुमच्या घरात किती माणसं दररोज येतात यावरनं आपल्या मुलांच्या आयुष्याची समृद्धी आणि श्रीमंती ठरणार आहे. आणि तसं होत नसेल तर कृपया आजपासून मुलांना वेगळं काहीच द्यायचं नाहीये, बँकेचा बॅलन्स द्यायची गरज नाहीये, मनाचा बॅलन्स देता येतो का, विचारांचा बॅलन्स देता येतो का, कारण तो सटकलेला आहे आता. तर तेवढंच काम करायचं आणि ते करण्यासाठी पुस्तक वाचायचं, असं चांगलं काहीतरी ऐकायचं आणि घरांमध्ये जास्तीत जास्त माणसांनी यावं यासाठी काही करता आलं तर आपल्या मुलांचं आयुष्य तुम्ही सिक्युअर्ड करणार आहात. हे खरं इन्शुरन्स आहे भावनांचं आणि आयुष्याचं. आपण त्या बाहेरच्या इन्शुरन्सवर अवलंबून आहे, जीव गेला तर काहीतरी आपल्या मुलांना मिळेल, नाही, हे खरं इन्शुरन्स आहे. तर हे असं इन्शुअर्ड आपण करू शकू का याची आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. आणि हे सगळे प्रयत्न आम्ही आमच्या आयुष्यात करतो आहोत, म्हणूनच थोडंसं सांगण्याचं इथे मी धाडस केलं. आपण सगळे खूप छानपणे ते ऐकून घेतलं, त्यामुळे मी तुमचे आभार मानतो. आणि विशेष म्हणजे संदीप भाई, त्यांनी मला इथे बोलवलं, बोलण्याची संधी दिली, मनापासून त्यांचे आभार मानतो आणि तुम्हाला खूप शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
होतो. पूर्ण पिक्चर बघायचा असेल तर सरांचे रेग्युलर ट्रेनिंग सेशन्स होत असतात. सरांनी खूप छान गोष्ट बोलले की विद्यार्थ्यांना खंबीर व्हायला हवं आणि त्यांच्यामध्ये नेतृत्व वाढायला हवं. तर याची सुरुवात आतापासून देखील आपण करू शकतो. कशी तर बरेच पालक मी बघतो की परीक्षा जेव्हा असते तर परीक्षा केंद्रावर अगदी बेंच शोधण्यापर्यंत विद्यार्थ्यांसोबत असतात. काही पालक तर बेंचवर बसून राहतात जोपर्यंत सुपरवायझर बाहेर काढत नाही तोपर्यंत. आणि त्याला मग ते गोल नीट कर बरं का, प्रत्येक प्रश्न वाचायचे, पेन नीट घेतला का, हे घेतलं का, बरं नाही आलं तर कोणतंही एक ऑप्शन. अहो वर्षभर तेच शिकलेत ते, त्यांना सर्व माहिती आहे. आणि जर खरंच आपल्याला वाटतंय की काही राहून गेलंय तर एक महिन्या आधी ना तुम्ही पुस्तक हातात घ्या आणि स्वतः त्याच्यातले काही प्रश्न घ्या आणि त्यांना सांगा की काही समजत नसेल तर विचारा. पॉसिबल आहे का? किती असे पालक इथं आहेत जे तुमच्या मुलांनी जेवढे मार्क मिळवले आहेत तेवढे मिळवू शकतात? मी कॉम्पॅरिझन नाही करत आहे आणि मुलांना स्पेशल सूचना, याचा अर्थ असा नाही की उद्या जाऊन तुम्ही घरी जाऊन हाच प्रश्न विचारायचा. ठीक आहे, पुढची कोणतीही पिढी जी असते, येणारी पिढी ही मागच्या पिढीपेक्षा थोडी काही अंशी थोडी ऍडव्हान्स असते किंवा तुम्हाला मिळालेल्या सुविधा जास्त आहेत. याचा अर्थ असा नाही की कॉम्पॅरिझन करावं. मला एकंदरीत एकच गोष्ट सांगायची आहे, जर तुम्ही त्यांना गेटवर जर सोडलं आणि सांगितलं की जा बाबा तुझा बेंच शोधून घे, काय वाटतं तुम्हाला जास्तीत जास्त काय होईल? 20 ब्लॉक 30 ब्लॉक असतील, त्याला माहिती आहे कुठे जायचंय. आणि जे विद्यार्थी मी दरवर्षी बोलत असतो मंथनच्या परीक्षेमध्ये इंटेलिजन्स सब्जेक्टमध्ये जे फक्त 4 वार आणि 4 तारखा याच्यावरून पूर्ण कॅलेंडर जे बनवतात, तुम्हाला वाटतं का ते त्यांचा बेंच नाही शोधू शकणार?
ठीक आहे. तर हे जे आहे ना, या छोट्या छोट्या गोष्टी मुलांचा कॉन्फिडन्स वाढवतात. त्यामुळे प्रत्येक पालकांना विनंती आहे की अशा छोट्या छोट्या गोष्टी ट्राय करून बघा. भाजी पाला घ्यायला पाठवा ना त्यांना, प्रवास करताना तिकीट काढू द्या त्यांना, लाईनमध्ये उभं करा, तुम्ही शांततेत उभे राहा. कारण आतापासून तुम्ही त्यांना ती सवय लावाल तर पुढे जाऊन तुम्हाला ते थोड्या थोड्या जबाबदाऱ्या घ्यायला सुरुवात करतील. पालकांना जाग केव्हा येते बऱ्याचदा सर, ग्रॅज्युएशन होऊन जातो आणि मग सांगतो एवढंही कळत नाही का तुला, अरे तुम्ही कळूच दिलं नाही ना त्याला. ठीक आहे. तर बऱ्याच गोष्टी आहेत, तेवढी फक्त विनंती पालकांना. आणि दुसरी गोष्ट मी बऱ्याचदा म्हणत असतो सरना की बक्षीस वितरण सोहळा हा ऍक्च्युली मुलांचा नसतोच, कारण त्यांना जे करायचं होतं त्यांनी परीक्षेमध्ये करून झालंय, मेरिट लिस्टमध्ये नाव येऊन झालेलं आहे, ट्रॉफी येऊन झाली आहे, बऱ्याच जणांच्या अकाउंटला पैसे देखील जमा झालेले आहेत. पण हा प्रोग्राम आपण आयोजित करतो जेणेकरून पालकांना पण काहीतरी मिळावं. ठीक आहे. आणि हा जो बक्षीस वितरण सोहळा आहे हा त्यांच्या आयुष्यामध्ये वारंवार यावा, त्यासाठी योग्य ते मार्गदर्शन मिळावं म्हणून हा पारितोषिक वितरण सोहळा आहे.